नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. राज्य सभापती बाळासाहेब नाहटा यांच्यावर गुन्हा दाखल प्रकरणी लोणी व्यंकनाथमध्ये कडकडीत बंद. बहुसंख्येने निषेध नोंदवत श्रीगोंदा प्रशासनाकडे निवेदन सादर. लोणी व्यंकनाथ येथे बौद्ध आणि मातंग समाजाच्या स्मशानभूमीची नोंद असलेली जागेचा वाद होत असताना राज्य सभापती बाळासाहेब नाहटा यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे बाचाबाचीमध्ये रूपांतर झाल्यामुळे बौद्ध समाजाने श्रीगोंदा तहसीलवर उपोषणाचा पवित्रा घेतला होता. सदर उपोषणकर्ते कारवाईसाठी ठाम असल्याने सभापती नाहटा यांच्यावर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचे लोणी व्यंकनाथ गावामध्ये तीव्र पडसाद उमटले असून बहुसंख्येने निषेध व्यक्त करण्यात आला. प्रसंगी निषेध सभेला संबोधित करताना मितेश नाहटा म्हणाले
की तुम्ही त्यांना कापून टाकायची, मारून टाकायची भाषा करता. अरे आमचे कुठले आरोप धंदे तर गावात चालत नाहीत. कुठल्या वैयक्तिक वादासाठी तुम्ही आमच्यावर हे प्रसंग आणता? कुणी उठायचं, लहान पोरांनी जरी म्हणजे काही नसताना इतका त्रास. तर त्याच त्याच विशिष्ट लोकांकडनं हे प्रसंग एकदा नाही, दोनदा नाही, चार चार वेळा होतात. काय वाद आहे नेमका? कसल्या कुठल्या गोष्टीचा वाद आहे? काय केलं होतं आम्ही? मला फक्त या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, मला दुसरं काही नको. पोलीस प्रशासन, कोर्ट, भानगडी सगळं करायला खंबीर, 100 नाही 101% खंबीर. आणि असे एका खोट्या गुन्ह्याला नाही, असे 10 खोट्या गुन्ह्यांसाठी आम्ही खंबीर. तर मला फक्त प्रश्नाचं उत्तर एकच पाहिजे, कशासाठी? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी दुसऱ्या दिवशी राहुलला फोन केला, म्हटलं काय परिस्थिती? म्हणजे गणपत दादा येऊन गेले, गणपत दादांनी सांगितलंय त्यांना मार्ग काढतो म्हणून. ह्याच्यापेक्षा मोठं कोर्ट कुठल्या गावात की इतकी मोठी मोठी माणसं ज्यावेळेस जर एकत्र बसून हे निर्णय करतात, ह्याच्यापेक्षा मोठं कोर्ट कुठल्या गावात? माझ्यासारख्याला समाधान वाटलं की आता दादा आलेत, साहेब आहेत, ज्ञानाबाप्पू आहेत, अण्णा आहेत, आता हा प्रश्न सुटेल. काल मला 7:30 वाजता साहेबांचा फोन आला, म्हणले गुन्हा दाखल झाला म्हटलं आपल्यावर. म्हणले ठीक आहे, करा मोबाईल बंद, या पुण्याला, म्हटलं मी करतो काहीतरी. काहीतरी कामं असतात, काहीतरी अडचणी असतात, काहीतरी गोष्टी ठरवलेल्या असतात, सगळं सोडून ह्या भानगडीच्या मागे पळावं लागतं.
शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्याच बाबतीत त्रास होतो. मग आज जर का पंचांचं जर कुणी ऐकून जर हे करणार नसेल आणि प्रत्येकच गोष्ट पोलीस स्टेशनला नेऊन जर ठेवायची असेल, कायदे आम्हालाही कळतात, आम्हालाही दाखल करता येतात, सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण ते करणार नाही. मला या गावावर विश्वास आहे, तुम्ही समोर बसलेल्या प्रत्येक माणसावर मला विश्वास आहे.
जे घडलं ते गावच्या एकोप्याला भंग करणारे आहे. आमच्या हयातीत तरी हे नको होतं. यावर बोलताना ज्येष्ठ नेते गणपतराव काकडे यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
आता 39 गुंठ्यापैकी तुम्ही फक्त 20 गुंठे शिल्लक ठेवलंय आणि त्याच्यावरून भांडणं चालल्यात. वाद लागलाय, त्यांनीच अतिक्रमण केल्यात. ज्यांनी अतिक्रमण केल्यात तेच आज वादात आहेत. आणि म्हणून मग आता 20 गुंठे त्याच्यातलं 10 गुंठे दोन्ही समाजाला द्यायचं असा निर्णय माझ्या आधी झाला होता, परंतु त्याच्यावर काही बौद्ध समाजाचं समाधान नव्हतं आणि म्हणून मग ते माझ्याकडे आले. आल्यानंतर मी साईटवर गेलो, प्रत्यक्ष तिथं पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं बा 12 गुंठे आम्हाला द्या आणि 8 गुंठे त्यांना द्या. तर मी साईटवर गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा 12 नाही पण तुम्हाला 11 गुंठे आणि त्यांना 9 गुंठे असा निर्णय मी त्या ठिकाणी दिला. त्यावेळी त्यांनी तो मान्यही केला आणि मान्य केल्यानंतर पुन्हा काय झालं, माशी शिकली काय मला समजलं नाही. आणि मग हा पुढचा प्रसंग उभा राहिला. अतिशय दुर्दैवी असं आपल्या गावात हे वळण लागलं. वास्तविक पाहता याच्या आधी सगळं गाव गुण्यागोविंदाने एकमेकाच्या हातात हात घालून आपण राहत होतो, परंतु कालच्या ह्या घटनेने अतिशय मनाला दुःख झालं का बा हे होत का नव्हतं, पण आपल्या मागं व्हायला पाहिजे होतं. आम्ही असताना तरी व्हायला नव्हतं पाहिजे, आम्ही मावळल्यावर मग व्हायला पाहिजे होतं. पण नाही, लोक अतिउत्साही झाले, तरुण पिढी आहे, दम काढायला तयार नाही आणि उगाच कोणी काहीतरी. सगळ्यात महत्वाचं विनंती आहे तरुणांना, तुमच्या त्या व्हॉट्सअपवर जाळ करा एकदा. त्या व्हॉट्सअपने तुमच्या त्या ग्रुपने असं वाटोळं केलंय, त्याच्यावर लिहायचं, त्यांनी ह्याच्यावर लिहायचं, ह्यांनी त्याच्यावर लिहायचं, सारखा तेच उद्योग चालू आहे. त्याच्यापासून त्याच्यातून बाकीचं याला काहीच कारण नाही. आणि म्हणून तुम्हाला मी त्या दिवशी मंदिरात सुद्धा ग्रामसभेत सांगितलं होतं की बाबा ग्रुप आणि व्हॉट्सअप एकदा बंद करा, पण नाही बंद झालं, अजूनही ते चालूच.
आता तरी थोडं शहाणपणा घ्या आणि ते सगळं एकदा बंद करा. काल जी घटना घडली ती अतिशय वाईट असं कृत्य या बौद्ध समाजाच्या लोकांनी केलं, कारण हे वळण लावायला नको होतं. मी त्यांना सांगितलं होतं, तुमच्या जागेच्या मुद्द्यावर मी तुमच्या संघ, हे मातंग समाजासंघ, दोन्ही समाजासंघ तुम्हाला न्याय देण्याचं काम आपण इथं बसून करू. परंतु त्यांना ते काही जमलं नाही, ते उपोषणाला जाऊन बसले. मला म्हणत होते इथं या, मी म्हणलं मी येणार नाही. जागेचा विषय होता, जागेचा विषयासाठी मी साईटवर आपण जागा पाहिली, तुम्हाला सांगितलं, तुम्हाला पटलं त्यावेळेस, आणि पुन्हा तुम्ही ते नाकारलं, त्याच्यामुळे मी तुमच्या ह्याच्यात येणार नाही. बाकी तुमचा काही विषय असला तर आला असतो, पण कुणी कोणा अट्रॉसिटी दाखल करणं, आज बाळासाहेब नाटक झाली, उद्या गणपत काकडे होईल, परवा सखाराम जगताप होईल, अजून कोणा होईल. म्हणजे हे जर वाईट वळण लागलं तर हे अतिशय गावाच्या दृष्टीने वाईट आहे. या गावात हिंदू मुस्लिम सगळे एकाच्या एकमेकाच्या हातात हात घालून या ठिकाणी सगळे सण साजरे करतात. आणि मग आपण तुम्ही हिंदू म्हणजे आता पहिलंच बोलायचं झालं तर हिंदू मांग हिंदू मागच होते हो, आता बौद्ध झाले. म्हणजे सांगायचा मुद्दा आपल्याला असा आहे की तुम्ही आम्ही सगळे हिंदूच आहेत ना, मुस्लिम आहेत, हिंदू हिंदूच लागले एकमेकाच्या बोकांडी बसायला. तर हे एकदा कुठंतरी थांबलं पाहिजे. मी या झालेल्या गोष्टीचा निषेध करतो. आणि मग ज्ञानबापूंनी भाषणात मी ऐकलं, माझं असं मत आहे, जागा कशाची आहे ती? स्मशानभूमी तिथं आहे का आता? मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की आता तुम्ही जर आमच्या स्मशानभूमीत येऊन दफनविधी करीत असताना किंवा म्हणजे दहन करीत असताना, तर मग आता स्मशानभूमी कशाला लागते तुम्हाला? ती जागा सगळ्यांच्याच सामायिक ठेवा, दोन्ही समाजांनी तिथं कार्यक्रम करा, असं मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं. आणि आजही तुम्हाला सांगतो, नुसते भाषण करून होणार नाही. ग्रामपंचायतीची जबाबदारी की आता तिथं कुठलंच ना मातंग समाजाचं ना बौद्ध समाजाचं असं वेगळ्या वाटण्या आणि वेगळं काही म्हणजे स्मारक तिथं कोणी करू नका. हाय ते सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांनी सार्वजनिक कामासाठी त्याचा वापर करा. ती जबाबदारी ग्रामपंचायतीची आणि ग्रामपंचायतीने ती पार पाडली पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो.
या घटनेमुळे गावात कडकडीत बंद पाळला असून बहुसंख्येने श्रीगोंदा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. जागेचा वाद, घडलेला प्रसंग आणि परिस्थिती जर कायदा आणि सुव्यवस्थेला बाधक असेल तर या ठिकाणी शासनाने आणि समाजकर्त्यांनी गांभीर्याने समन्वय घडवून दोन्ही समाजामध्ये एकोपा निर्माण करावा अशी भावना समाज माध्यमातून व्यक्त होत आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, Shrigonda.